नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे लाईफ टिप्स चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी व्यक्तींचे जीवन, त्यांच्यावर आधारित कथा, त्यांचे प्रेरणादायी विचार यावर विविध कथा घेऊन येतो. तर आज आम्ही आणली आहे सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथा. या कथेचं नाव आहे संवेदनाशून्यतेचे मोजमाप. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. संवेदनाशून्यतेचे मोजमाप. फेब्रुवारी महिना म्हणजे वास्तुशांत्यांचा महिना, मुंजीचा महिना आणि झटपट लग्ने उरकण्याचा महिना. विशेषतः थोड्या काळासाठी अमेरिकेहून भारतात येणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियर मुलांच्या लग्नाचा महिना. शाळेच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या तयारीच्या दृष्टीने खास महत्त्वाचा असणारा हा महिना. माझी मैत्रीण सुमा हिनं नवीन घर घेतलं होतं आणि त्याच्या वास्तुशांतीसाठी आपल्या सर्व मैत्रिणींनी यावं अशी तिची इच्छा होती. या निमित्तानं आम्ही सर्वजणी बऱ्याच दिवसांनी एकत्र जमलो होतो. मी पहाटेच तिच्या घरी पोचले तेव्हा पूजा सुरू झालेली होती. आमच्या इतर मैत्रिणी अजून आल्या नव्हत्या. पूजा चालली होती. तिथे जाऊन मी मैत्रिणींची वाट बघत बसले. घर खूप मोठं होतं, पण पूजा मात्र तेथील एका लहानशा खोलीत चालली होती. पाहुण्यांना बसायला तिथे दोन गालिचे अंथरले होते. सुमा पूजेत गर्क होती. तिने सुंदर रेशमी साडी नेसली होती. डोक्यात फुलांचा गजरा माळला होता. त्याने ती अधिकच छान दिसत होती. नेहमीप्रमाणेच इतर पाहुण्यांना त्यावेळी करण्यासारखं काहीच नव्हतं. त्यामुळे विविध विषयावर गप्पा रंगल्या होत्या. तरुण मुलांच्या समस्या, पंतप्रधान, माधुरी दीक्षितविषयी खमंग चुरचुरीत गप्पा, मिस इंडिया, चांगली ब्युटी पार्लर्स, अत्याधुनिक फॅशनचे दागिने, यादी न संपणारी होती. मात्र सासरच्या मंडळीवर गप्पांची गाडी घसरली आणि अनेक जणी हिरिहिरीने भाग घेऊन बोलण्यास सरसावल्या. मी एकीकडे ते सर्व संभाषण ऐकत होते, पण त्याचवेळी मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक वेगळाच विचार डोकं वर काढत होता. गुजरातमधील भूकंप होऊन जेमतेम आठवडाच उलटला होता. टीव्हीच्या सर्व वाहिन्यांवर ताजी वृत्तचित्रे दाखवण्यात येत होती. भूकंपग्रस्तांशी माझी व्यक्तिशः ओळख नसूनसुद्धा त्यांच्यावर ओढवलेल्या दारुण आपत्तीचा नुसता विचार केला तरी अंगावर काटा उभा राहत होता. त्या विचाराने माझे डोळे भरून आले. माझ्या मनात आजकाल दुसरे काही विचार येतच नाहीत. मी संभाषणात प्रत्यक्ष भाग घेत नसले तरी त्यातील काही भाग कानावर पडल्यावाचून राहिला नाही. त्या म्हणत होत्या, ही सुमा काय नशीबवान आहे, इतकं सुंदर घर या किमतीत मिळालं म्हणजे. बोलणाऱ्या स्त्रीच्या सुरातून थोडी असूया डोकावत होती. किती पैसे पडले? फक्त 50 लाख. त्या लोकांनी अडचणीत आल्यामुळे तडकाफडकी विकलं म्हणे. या घराच्या मालकाला मी ओळखते ना. पण अडचणीत येऊन घर विकायची का वेळ आली?
त्यांचा कारखाना होता, पण मंदीची लाट आली. कारखाना बंद करायची आणि घर विकायची पाळी आली. हे घर किती सुंदर आहे. सगळी मार्बलची फरशी, अटॅच्ड बाथरूम्स, त्यात टब. इतक्या कमी किमतीत असं घर मिळणे म्हणजे अक्षरशः लुटालूट. अगं हो, पण तुझ्या मुलीच्या लग्नाची तयारी कशी काय चालली आहे? मला वाटतं सगळ्या साड्या कांचीपुरमला जाऊनच घ्याव्यात. स्वस्तही पडतं आणि रंगसंगती चांगली मिळते. आणि चांदीच्या भांड्यांचं काय? त्याचा काहीच प्रश्न नाही. चिंकपेटमध्ये माझ्या ओळखीचा एक माणूस आहे. आम्ही नेहमी चांदीची खरेदी त्याच्याकडूनच करतो. मी त्याला 100 कुंकवाच्या करंड्यांची व 100 छोट्या वाट्यांची ऑर्डर्स दिली आहेत. करंडे लांबच्या नातेवाईकांना आणि वाट्या जवळच्यांना. आणि जेवणाचं काय? त्याची काय व्यवस्था? ती केल्याशिवाय कशी राहीन मी? ते मी मुलाशी आणि त्यांच्याशी बोलून सगळे व्यवस्थित ठरवलंय. आम्ही पाणीपुरी, भेळ आणि चाट असे स्टॉल एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला साऊथ इंडियन स्नॅक्सचे स्टॉल ठेवणार आहोत. कोल्ड्रिंक्स व स्वीट्ससुद्धा ठेवणार आहोत. खरं तर आम्हाला सगळ्यांना गुजराती मिठाई खूप आवडते. पण आमचा जो आचारी आहे ना, तो गुजरातला गेलाय. त्याचे सगळे कुटुंबीय भूकंपात गेले म्हणे. तो लग्नाला न आलेलाच बरा. उगीच अपशकून. अगं हो, त्या भूकंपग्रस्तांच्या निधीला तुम्ही किती मदत केलीत? आमच्या ऑफिसात पैसे जमा करत होते ना, तर मी सरळ सांगितलं, आम्ही दुसऱ्या एका ठिकाणी पैसे दिले आहेत म्हणून. आणि ऑफिसात दिलेच नाहीत. नाहीतरी आपल्या देशात एकापाठोपाठ काहीतरी संकटे येतच राहतात. इथल्या अडचणी संपायलाच तयार नाहीत. मग कशाला पैसे द्यायचे? त्या भागात आमचे कोणी नातेवाईकही नाहीत. आमचे तथाकथित उच्च मध्यमवर्गीय लोक गुजरातसाठी काय करणार होते? तो काही आपल्या देशाचा भाग नाही. जीवन हे मरणापेक्षा मोठं आहे हे मला मान्य आहे. आपण काही झाल्या गोष्टींचा सदानिकदा शोक करत बसू नये, हेही खरं. पण आपलं आयुष्य काय केवळ कुंकवाचे करंडे, कांचीपुरम साड्या आणि लग्नाच्या जेवणावळी एवढ्यापुरतंच मर्यादित आहे का? आपलं वागणं बघून त्यातूनच आपली मुले शिकत असतात, बोध घेत असतात. जर आपणच असे वागलो तर आपली पुढची पिढीसुद्धा अशाच संवेदनाशून्यतेने वागेल.
एक तरुण राजपुत्र, त्यांची सुंदर पत्नी व मुलं यांची कथा मला आठवली. एकदा त्याला त्यांच्याशी संबंधित नसलेली अशी एक व्यक्ती, एक रुग्ण, एक वृद्ध आणि एक प्रेत दृष्टीस पडले. त्याबरोबर त्याने सर्व संग परित्याग केला आणि तो संन्यासी बनला. त्यांचं सामाजिक संवेदनाक्षमतेचं परिणाम काय असेल त्याचं तर मोजमाप करतासुद्धा येणार नाही. आणि आमच्याकडे बघा, तो तरुण साधू म्हणजे गौतम बुद्ध आपल्या देशात होऊन गेला म्हणून आपण अभिमान बाळगतो, पण त्याच्यापासून आपण काय बरं शिकलो? तर आजचा कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.